संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊ भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान दोन महिलांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिला आहे. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्याला. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यापासून जवळच असणारे पुरंदरच्या पायथ्याशी कापूरहोळ हे मूळ गाव. स्वराज्याचे धाकले धनी दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या दूध माता. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर राणी सईबाईंच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. त्यानंतर सईबाईंची तब्येत आजारपणामुळे बिघडत गेली. याच आजारपणामुळे शंभूराजांना पुरेसे दूध मिळत नव्हते. त्यामुळे शंभूराजे भुकेने तळमळायचे. तेव्हा शंभूराजांना आता दूध कोण पाजणार ही चिंता राजमाता जिजाऊ माँसाहेबांना सतावू लागली. त्याच काळात पुरंदरच्या पायथ्याशी कापूरहोळ या गावी धाराऊ गाडे ही महिला नुकतीच बाळंत झाली आहे अशी माहिती जिजामातांना मिळाली. तेव्हा जिजाऊंनी गाडे पाटलांना सांगावा धाडून गडावर बोलावून घेतले आणि सर्व हकीकत सांगितली आणि धाराऊंना गडावर येण्याची विनंती केली. जिजाऊ माँसाहेबांच्या विनंतीला मान देऊन धाराऊ त्यांच्या रायाजी आणि अंतोजी या दोन्ही मुलांना घेऊन तडक गडावर आल्या. धाराऊंच्या दुधांवर शंभूराजांचे पालनपोषण होऊ लागले. राणी सईबाईंचे आजारपण पुढे वाढतच गेले आणि सोळाशे एकोणसाठ साली शंभूराजे अवघे दोन वर्षांचे असताना त्यांचे निधन झाले. शंभूराजे पोरके झाले, मात्र धाराऊंनी आपले मातृत्व शंभूराजांना अर्पण केले. धाराऊंच्या असण्याने शंभूराजांच्या दुधाची चिंता मिटली होती. धाराऊंच्या या अमूल्य सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांना दरवर्षी सव्वीस होनं, धाराऊंचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर तर धाकटा मुलगा अंतोजी यांना पन्हाळगडावर नोकरीस ठेवले होते. धाराऊंचे पती तुकोजी यांना कापूरहोळची पाटीलकी दिली होती, तर तुकोजींच्या भावाच्या नावे हरिश्चंद्री गावची पाटीलकी दिली होती. धाराऊ या आजन्म शंभूराजांसोबत राहिल्या.